नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची वडी. संक्रांती म्हटलं का तिळगुळाचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात, त्यातलाच आजचा प्रकार म्हणजे तिळगुळाची वडी.
बघा वडी मस्त आणि सगळ्या आकारामध्ये छान असे तयार झालेली आहे.
ही वडी बनवायला सुद्धा इतकी सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल.
तर दुसरी पण दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने सारख्याच आकारावर आपण कट करून घ्यायची.
वडी बनवण्यासाठी खूप जास्त तामझाम करण्याची जरूरत नाही. थोडेसे साहित्य घरामध्ये जरी असेल तरीसुद्धा ही वडी आपण बनवू शकतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी sangita dhole चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी काय साहित्य लागते सुरुवातीला बघून घेऊया. एक वाटी तिळ घेतलेले आहेत मी इथे. एक वाटी तिळासाठी अर्धी वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचा आहे, शेंगदाणे आणि तिळाच्या. एक चमच तूप, त्यासोबत थोडंसं जायफळ आपण किसून टाकणार आहे. गोड पदार्थ असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ टाकायचं. आता सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे अगदी छान आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. एकदम खमंग शेंगदाणे भाजले का त्याची वडीसुद्धा एकदम टेस्टी असे लागते. फार पण कच्चे ठेवायचे नाही, जास्त पण करपू द्यायचे नाही. तर आता शेंगदाणे इथे खरपूस आणि एकदम मस्त भाजलेले आहेत. शेंगदाणे मी आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. तोपर्यंत तीळ भाजून घेऊया. तीळ जो आपला तवा गरम होता त्याच्यातच मी तीळ भाजून घेते. थोडेसे तीळ मी थोडे जास्त टाकले, ते आपण शेवटी बारीक न करता तसेच ठेवणार आहोत, त्यामुळे थोडेसे जास्त मी इथे तीळ वापरलेले आहेत. तिळाला सुद्धा मस्त भाजून घेऊया. तीळ भाजून घेताना एकदम मंद गॅसवरच तीळ सगळे भाजून घ्यायचे. खूप पण गॅस वाढवू नका, नाहीतर तीळ लगेच करपल्या जातात. तीळ कढईमध्ये तुडतुड करून उडतात आणि फुगल्यासारखे दिसतात. त्याचबरोबर तिळाचा थोडासा सोनेरी रंग आला का तीळ आपण जास्त न भाजता काढून घेऊयात. गॅस बंद करून घेते मी. बघा तुम्हाला तिळं दाखवते, एकदम मस्त सोनेरी रंगावर आपले तिळ हे भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये तिळाला पण काढून घेत आहे. सुरुवातीला शेंगदाण्यावरचे टपरं काढून घेतलेले आहेत मी आणि त्याला बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाणे बारीक करून घेताना खूप जास्त पण बारीक करून घ्यायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. दाखवते तुम्हाला, बघा अशा पद्धतीने शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता तिळं मी इथे बारीक करून घेत आहे. तिळाला सुद्धा मिक्सरवरून थोडंसं फिरवून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. बघा अशा पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता हे जे आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले होते त्याच्यामध्येच तिळसुद्धा अशा पद्धतीने बारीक करून एकत्रच टाकून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे. गुळाला थोडंसं हे आपलं मिक्सी पॉटचं मोठं भांडं आहे त्याच्यामध्ये गूळ सुरुवातीला टाकून घेतलेला आहे. आता या गुळामध्येच हे शेंगदाणे आणि तिळाला जे आपण बारीक करून घेतले ते एकत्रच ह्याच पॉटमध्ये टाकून घेत आहे मी. सगळं मिश्रण आता एकत्रच बारीक करून घेऊया. सगळं जेव्हा आपण गूळ टाकून मिश्रण एकत्रच बारीक करतो तर एकदम मस्त आणि बारीक ते बनल्या जाते. बघू शकता तुम्ही, मी या प्लेटमध्ये काढून घेते. बघा तुम्हाला दाखवते, एकदम मऊ आणि मस्त झालेलं आहे. खूप पण जास्त जाड ठेवलेलं नाही आणि एकदम बारीक पण केलेलं नाही. यामध्ये जर आपण थोडंसं तूप टाकलं आणि तर ह्याचे असे मस्त तिळगुळाचे लाडूसुद्धा बनवता येतात. बघा लगेच आपण थोडंसं असं हे केलं, ह्याचा गोळा बनतोय. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये सुरुवातीला एक ते दीड चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मिश्रण त्या कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला हलवायचं. हे कढई अगोदरच गरम असल्यामुळे आणि या मिश्रणामध्ये गूळ असल्यामुळे गूळ लगेच वितळायला सुरुवात होते. आणि बघा तुम्ही, हे मिश्रण थोडंसं आपल्याला असं ओलसर दिसत आहे, म्हणजे गूळ इथे लगेच वितळायला सुरुवात झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण असं हलवून घ्यायचं, म्हणजे ह्याचा एक गोळा तयार होईल अशा पद्धतीने. बघा इथे या सगळ्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये अगदी एक एक ते दीड चम्मचच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकू नका, नाहीतर हे मिश्रण जास्त पातळ होईल. आता ह्याला पण थोडंसं मिक्स करून घेऊया. एकजीव होईल तोपर्यंत आपल्याला ह्याला थोडं हलवून घ्यायचं आणि या सगळ्या मिश्रणाचा एक जीव करून घ्यायचा, म्हणजेच एक गोळा झाला पाहिजे. टाकूया वेलचीचं पावडर आणि त्यानंतर अगदी थोडंसं जायफळ किसून टाकणार आहोत आपण. गोड पदार्थ असल्यामुळे थोडंसं जायफळ टाकलं तर चालते, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी पण चालतं. आता हे सगळं मिश्रण जायफळ आणि वेलचीचं पावडर या आपल्या मिश्रणामध्ये वडीच्या मिक्स करून घेऊया, म्हणजेच एक जीव करून घ्यायचा. आणि त्यानंतर थोडेसे मी तीळ बाजूला काढून ठेवले होते ते सुद्धा मी इथे आता टाकून घेत आहे आणि या मिश्रणामध्ये त्या तिळाला थोडंसं मिक्स करून घेऊया.
अशा पद्धतीने आपलं वडीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आता या एका प्लेटला आपण थोडंसं तूप किंवा तेल टाकून ती प्लेट ग्रीस करून घ्यायची. त्यानंतर वडीचं मिश्रण हे त्या प्लेटमध्ये गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं. त्यानंतर या मिश्रणला या प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सगळ्या बाजूने आकार घेऊन देऊन घ्यायचा. जेवढी जाडसर तुम्हाला वडी बनवायची आहे त्यानुसार आकार देऊन घेऊया. अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये या मिश्रणाला आकार देऊन घेतला आहे आणि त्यानंतर त्याच्यावरून तीळ टाकून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने तीळ टाकून घ्यायचे आणि थोडंसं त्याला तिळाला चम्मचच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ते तीळ त्या वडीवरती सेट होतात आणि जेव्हा वड्या आपण कट करतो तेव्हा ते दिसायला एकदम छान अशा दिसतात. त्यानंतर अर्धा तास असंच हे सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर आपण ह्याला थंड झाल्याने कट करून घेऊया. इथे अर्धा तास झालेला आहे. हे वडीचं मिश्रण जे होतं ते थंड झालेलं आहे. आता आपण वड्या पाडून घेऊया. वड्या पाडून घेताना अशा पद्धतीने सुरुवातीला मी सेंटरमधूनच याच्या वड्या पाडायला सुरुवात केलेली आहे. कशा साईजमध्ये वड्या बनवायच्या आहे त्यानुसार तुम्ही वड्याला वेगवेगळे आकार देऊ शकता. मी अशा चौकोनी आकारामध्येच वड्या कट करून घेत आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूने कट केल्या. बघा वडीचा आकार एकदम मस्त आणि थोडीशी जाडसर मी वडे बनवून घेतलेले आहे. तुम्हाला कशा आकारावर पाहिजे त्यानुसार तुम्ही थोड्याशा जाडसरसुद्धा बनवू शकता. बघा दिसायला पण एकदम मस्त दिसते आणि तीळ त्याच्यावरती आपण गार्निश करण्यासाठी टाकलेले होते त्यामुळे ते एकदम मस्त आणि छान दिसत आहेत. बघा वडीचा आकार, साईज थोड्याशा जाडसर आणि मस्त. आता एक वडी तोडून दाखवते. वाह, एकदम मस्त झालेली आहे, स्मूथ. लगेच दोन्ही बोटानं सहज ही वडी तुटल्या जाते, इतकी छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.